मोहाडी तालुक्यातील कान्हाळगाव येथे जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सवाचे दहा व अकरा जानेवारीला आयोजन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे, भंडारा जिल्हा सर्व स्तरीय कलाकार संस्था तुमसर तालुका शाखा मोहाडीच्या वतीने जिल्हास्तरीय सांस्कृतिक भव्य महोत्सवाचे आयोजन मोहाडी तालुक्यातील कान्हाळगाव येथे दहा व अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला शनिवारी व रविवारी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटांगणावर आयोजित करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन मोहाडी तुमसर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजूभाऊ कोरेमोरे कारेमोरे यांच्या हस्ते होईल. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार प्रशांत पडोळे राहतील, तर प्रमुख अतिथी भंडारा पवनी विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर उपस्थित राहतील. प्रमुख अतिथी म्हणून चरणभाऊ वाघमारे, माजी आमदार जगदीश शेंडे, सभापती पंचायत समिती मोहाडी, देवाभाऊ इल्मे, जिल्हा परिषद सदस्य उमेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य दिलीप सार्वे, जिल्हा परिषद सदस्य दीपक सूचक, नरे नरेश ईश्वरकर, सभापती शिक्षण विभाग जिल्हा परिषद भंडारा, मदन शेंडे, ज्योती वाघाये, जोगेश्वरी मेश्राम, नरेश ईश्वरकर व संकेत मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहे. दहा जानेवारी सायंकाळी सात वाजता राष्ट्रीय संगीत तमाशा जाहीर दुर्वास साथी मारुती शाहीर उदेलाल पटेल यांचा राष्ट्रीय संगीत खडा तमाशा होईल. कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन गणेशराम देशमुख, वसंत कुंभरे, घनश्याम पठारे, मधुकर फुलबांधे, मंगेश मानापुरे, अशोक बुधे, गीता रामटेके, नरेश देशमुख, राजभाऊ गजभिये, मनराज भुरे, मारुती निंबार्ते, श्रीमती कल्पना कामते, प्रतिभाताई प्रभाताई पाटील, शीला झंजाळ यांनी केली आहे. अधिक माहितीकरिता मारुती निंबार्ते, संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर चाळीस सत्त्याण्णव बेचाळीस, दुर्वास बावणे, मोबाईल संपर्क क्रमांक नव्वद अकरा चौदा तेरा सत्याहत्तर, दुर्गादास बावणे, संपर्क क्रमांक पंच्याण्णव एकोणसत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्त्याण्णव शून्य दोन सत्तावीस, प्यारेलाल, संपर्क क्रमांक शहाऐंशी ट्रिपल झिरो पंच्याण्णव ऐंशी आठ, भरत नागोसे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी पासष्ट पस्तीस, नीलकमलबाई गोंडाने, संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस त्रेसष्ट सत्त्याण्णव छप्पन्न, सुषमा टिचकुले, संपर्क क्रमांक एक्क्याण्णव पंचेचाळीस पंचवीस शून्य चार सव्वीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.